Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या जयंतीनिमित्त थोरला मंगळवेढा तालीमतर्फे शिवजन्मोत्सव मिरवणुकीस उपस्थित शिवप्रेमींना भोजन सेवा देण्यात येणार आहे. मिरवणुकीत उपस्थित असणाऱ्या पंचवीस हजार शिवप्रेमींना शिवभोजन व्यवस्था करण्यात आल्याची माहिती थोरला मंगळवेढा तालीमचे आधारस्तंभ अमोल शिंदे यांनी दिली आहे.
शहर आणि जिल्ह्यातील शिवप्रेमींची गैरसोय होऊ नये तसेच मिरवणुकीस फाटा देऊन Chhatrapati Shivaji महाराजांच्या चरणी शिवभक्तांना पोटभर जेवण देऊन शिवभक्तांना तृप्त करण्याचा उपक्रम थोरला मंगळवेढा तालीमच्या वतीने मागील अनेक वर्षांपासून सुरू आहे. Maharashtra चे आराध्य दैवत असणारे Chhatrapati Shivaji महाराज यांची जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी होत असते. अनेक मंडळांनी विविध उपक्रम केले आहेत. सोलापूर शहरात Chhatrapati Shivaji महाराजांच्या जयंतीनिमित्त शिवभक्तांसाठी आणि बंदोबस्तासाठी असणाऱ्या पोलीस बांधवांसाठी तसेच शहर जिल्ह्यातून येणाऱ्या शिवप्रेमींसाठी पंचवीस हजार शिवभक्तांसाठी शिवभोजनाचे आयोजन थोरला मंगळवेढा तालीम मंडळातर्फे करण्यात आल्याची माहिती थोरला मंगळवेढा तालीमचे आधारस्तंभ अमोल बापू शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी समीर लोंढे, प्रकाश कदम, सागर पिसे, विशाल चव्हाण, अमित पवार, इम्तियाज कमिशनर आदी उपस्थित होते.
हा रोल बापू.
सालाबादाप्रमाणे यावर्षीसुद्धा Chhatrapati Shivaji महाराजांची जयंती सोलापुरात अत्यंत उत्साहात साजरी होत असताना एकोणीस फेब्रुवारीला Chhatrapati Shivaji महाराजांची भव्य अशी मिरवणूक सोलापूर शहरामध्ये होत असताना त्या मिरवणुकीमध्ये थोरला मंगळवेढा तालीम मंडळाच्या वतीनं आपण यावर्षी सहाव्यांदा शिवभोजनाचं उपक्रम हाती घेतलेला आहे. सलग सहा वर्ष झाला आपण सातत्यानं हा कार्यक्रम सोलापूर शहरामध्ये राबवतो. या कार्यक्रमामध्ये आपण जे शिवभक्त ग्रामीण भागातून सोलापूर शहरामध्ये मिरवणूक बघण्याकरता येत असतात, ज्या लोकांच्या पोलीस बंदोबस्तात जे पोलीस बांधव असतात या मिरवणुकीच्या संरक्षणासाठी, अशा पोलीस बांधवांसाठी या शिवभक्तांसाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. खऱ्या अर्थानं थोरला मंगळवेढा तालीम मंडळाच्या वतीनं हा कार्यक्रम करत असताना मी माझं भाग्य समजतो की इतका मोठं कार कार्य आपल्या मंडळाच्या माध्यमातून होतं आहे आणि पंचवीस हजारपेक्षा जास्त शिवभक्तांना टेबल खुर्चीवरचा आपण शिवभोजन देतो. त्या शिवभोजनामध्ये आपण कुठेही वाटप करत नाही, तर टेबल खुर्चीवर ज्या पद्धतीने आपण पाहुण्यांना जीव घालतो अशा भावनेतून आपण हा कार्यक्रम साजरा करत असताना संपूर्ण जेवण त्यामध्ये असणार आहे. पुरी भाजी, सुकी भाजी, भात आणि मसाला भात आणि शिरा असं संपूर्ण जेवण आपण ह्या शिवभक्तांसाठी त्या दिवशी उपलब्ध केलेलं आहे. मी जास्तीत जास्त शिवभक्तांनी त्याचा लाभ घ्यावा आणि शहरवासियांना त्या कार्यामध्ये सुद्धा सहभाग घ्यावा, जेणेकरून आपण येऊन आपल्या हातून चार शिवभक्तांना जर जीव वाढ वाढू शकलात तर मला खरंच आनंद वाटेल. मी हे कार्यक्रम करण्याकरता ज्या ज्या लोकांनी मदत केली, जे जे मंडळाचे आमचे पदाधिकारी आहेत ते अहोरात्र माझ्या पाठीमागं उभं राहतात, म्हणून एवढा मोठा कार्यक्रम करणं शक्य आहे. मी या कामात असलेल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद देतो आणि सर्वांनी शिवभोजनासाठी उपस्थित राहावं असं आवाहन करतो.
महिलांचं काय योगदान असतं सर?
महिलांसाठी खूप मोठी हे स्वतंत्र व्यवस्था महिलांसाठी केलेली आहे आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला माहीत आहे एवढं पंचवीस हजार लोकांचं जेवण जे बनणार आहे हे शंभर टक्के महिलांशिवाय बनणार नाही. तर या सगळ्या दोनशेपेक्षा जास्त महिला त्या Shivbhojan तयार करण्यासाठी काम करणार आहेत आणि चार साडेचारशे वा वाढण्यासाठी कार्यकर्ते काम करणार आहेत. म्हणजे असं हे पंचवीस हजारांचं जेवण वाढण्याकरता, तयार करण्याकरता आणि शेवटपर्यंत तो कार्यक्रम करण्याकरता पाचशेपेक्षा जास्त स्वयंसेवक काम करतात, याचा मला खूप आनंद आहे.
ठीक.
ओके.